नमस्कार मित्रांनो, आज आपण सांगणार आहोत बीड जिल्ह्यामध्ये येवलवाडी हे देवस्थान जालिंदरनाथाचं मंदिर याविषयी अद्भुत चमत्कार आणि जालिंदरनाथ इथं कसे आले हे आपण पाहणार आहोत. तर असेच नवनाथाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, जालिंदरनाथाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्रायबर, कमेंट करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडलाच तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, चला आज आपण सुरू करणार आहोत व्हिडिओला. तर आज जालिंदरनाथांचा एक भक्त होता, म्हणजे एक शिवशंभूचा एक भक्त होता. तो डोंगरामध्ये पाणी शोधण्यासाठी जात होता. गावामध्ये पाणी नसल्यामुळे ते सगळं म्हणजे असं एक खड्डा होता आणि त्या खड्ड्यामध्ये पाणी शोधत होता की तिथं 12 वाड्यापैकी एक वाडी होती येवलवाडी. तिथे एक छोटासा खड्डा होता डोंगरामध्ये आणि त्या डोंगरामध्ये पाणी असायचं. 12 वाड्याचे लोक त्या पाण्याला पाहण्यासाठी तिथं यायचे. तर एक दिवस असं झालं, त्या खड्ड्यामध्ये बिलकुलच पाणी नाही आहे. पण शंभू महादेवाचा जो भक्त होता तो भक्त पाणी शोधण्यासाठी गेला. पाणी शोधत शोधत गेल्याच्या नंतरला त्याला पाणी कुठेही दिसेना. सगळीकडे फिरून फिरून तो थक्क झाला आणि एक साईडला असं जाऊन बसला आणि बोलला, हे शंभू महादेवा, आज कुठली माझी परीक्षा घेत आहात तुम्ही? आज माझ्या हातून मला वाटतं तुम्हाला अभिषेक भेटणारच नाही आहे. तेव्हा तिथं अजून थोडं चार पाऊल तो पुढं गेल्याच्या नंतरला त्याला जालिंदरनाथ दिसले आणि त्यावेळेसला ते जालिंदरनाथाने त्यांना आवाज दिला, विष्णू तू इकडे काय कुठं जातोयस? तर ते अशक्य झाला आणि मागं फिरून पाहिलं तर साधुबा, ते बोलले, साधुबा तुम्ही कोण आहात, कुठून आलात? तर ते बोलले, माझं गाव कुठलंही नाही. तेव्हा ते बोलतात, ते विष्णू बोलतो, माझं नाव कसं तुम्हाला माहिती? ते बोलले, तू का फिरतो ते पण मला माहीत आहे. पण त्याच्या हातामध्ये एक हंडा पाहिल्यास नंतरला बोलता जालिंदरनाथ बोलतात, मला एक थोडं पाणी मिळेल का प्यायला, खूप तहान लागली. तेव्हा ते विष्णू बोलतो, हे साधुबा, आज पाणीच कुठं भेटेना, आज हंड्यामध्येही काही नाही आहे. आज मला शंभू महादेवांना अभिषेक घालायचा होता, पण तोही आज माझ्याकडून घडणार नाही वाटतं. त्यांना तोही शंभू महादेवांना अभिषेक माझ्या हातून होणार नाही आज. तर तेव्हा ते साधुबा बोलतात, म्हणजे जालिंदरनाथ बोलतात, असं का बरं वाटलं तुला? तेव्हा तो बोलतो, ह्या बारावाड्यामध्ये पाणीच नाही. बारावाड्याचे लोक इथे एक खड्डा होता, खड्ड्यामध्ये पाणी घ्यायला यायचे आणि तो खड्डाही आज नाहीसा झाला आहे आणि त्या खड्ड्यामध्येही पाणी दिसेना, मला पाणी कुठेही भेटेना. मी आज खूप सकाळ धरून पाणी शोधतो पण पाणीच मिळालं नाही आहे मला. तेव्हा ते साधू म्हणजे जालिंदरनाथ हसले आणि बोलले, पाणी शोधतोयस? तर तो बोलला, हा. ह्या गावामध्ये बारावाड्यामध्ये पाणी कुठंही नाही आणि सगळे लोक इथूनच पाणी घेऊन जायचे, पण आज तो खड्डा नाहीसा झाला आहे. ते पाण्यासाठी भांडण वगैरे पण होत होते. एका खड्ड्यात किती पाणी निघणार निघून निघून, सर्वजण आम्ही तेच पाणी वाटून वाटून पेत होतो. तेव्हा तो बोलतो एवढं, साधोबा बोलतात म्हणजे जालिंदरनाथ बोलतात, बस एवढंच ना? तर बोलतो मी तुला पाणी दिलं तर काय करणार? ते बोलले तुम्ही मला पाणी कसं देणार, तुम्हीच आत्ता मला पाणी मागत होतात. तर तेव्हा ते बोलतात फक्त तू हा बोल. तेव्हा ते बोलतात हो ठीक आहे, पाणी देईल, पण त्या बदल्यात तुलाही एक माझं काम करावं लागेल. ते बोलले काय सांग. तेव्हा ते बोलले मला तुझ्याकडून रोज एक भाकरी हवी आहे. ते बोलले ठीक आहे, बस एवढंच ना. पण ते बोलले ठीक भाकरी देतो, पण इथं दुष्काळ असल्यामुळे अन्नाचा कणही नाही, पूर्णपणे वाळवंट पसरलं आहे, इथं पाणी वगैरे काहीच नाही. आज आमच्याकडे नाचणीची भाकरी आहे, दिली तर चालेल का तुम्हाला? तेव्हा साधुबा म्हणजे जालिंदरनाथ हसले आणि बोलले हो हो चालेल. तेव्हा तीही भाकरी शिळीच असते, त्यामुळे तो जातो आणि भाकरी घेऊन येतो आणि साधुबांना म्हणजे जालिंदरनाथांना ती भाकरी खायला देतो. ते बोलतो आज आज गरम भाकरी करायला पण पाणी नव्हतं घरी आणि आज दुष्काळ असल्यामुळे इथं भाकरी पण ताजी भेटत नाही. तेव्हा ती भाकरी घेऊन खातो तो. जालिंदरनाथ ती भाकरी खातात आणि बोलतात वा किती छान टेस्ट आहे या भाकरीला. तर तेव्हा ते बोलतात साधुबा तुम्ही माझी चेष्टा किंवा मस्करी तर करत नाहीत ना? जालिंदरनाथ हसले आणि बोलले का, तुला असं का वाटलं? तेव्हा ते बोलले कारण की 2 दिवसाची भाकरी आहे, इथं दुष्काळ असल्यामुळे आम्हाला 2-2 3-3 दिवसाची भाकरी खावा लागते. तर ते बोलले अरे ही भाकरी म्हणजे अन्न आहे, अन्नाला कोणी नाव ठेवतं का? आणि मला भूक लागली आणि मी भुकेच्या तडक्यामध्ये खाऊन टाकले, आणि तूही एक घास खाऊन बघ किती छान भाकरी लागते. तेव्हा तो खाऊन एक घास बघतो, तेव्हा ती भाकरी जरा विटक विटक लागलेली लागते. तेव्हा बोलतात साधुबा ही भाकरी विटलेली आहे, म्हणजे खराब झाली थोडी, तुम्ही ही खाऊ नका, आजारी पडता. तेव्हा जालिंदरनाथ हसले आणि बोलले अरे नाही, काही होणार नाही आहे, दे. आणि तेव्हा ते बोलतात आता तुला पाणी हवं होतं ना, तर चल आपण पाणी देऊया. ते बोलतात पाणी हो. ते बोलतात आता तुम्हाला भाकरी दिली आणि आज तुझी इच्छा पूर्णही होणार आहे. शंभू महादेवांना तुला अभिषेक घालायचा होता ना, ते बोलतात हो, आणि मला ही खूप तहान लागली. तर बोलले चल आज आपण तू थोडं पुढं चल आणि दगड उचल. तेव्हा ते एक दगड उचलायला जातो आणि तिथं पाणी पाणी खूप पाणीच पाणी होतं. तेव्हा ते बोलतात एवढं पाणी कुठून आलं? तेव्हा ते महाराज साधुबा म्हणजे जालिंदरनाथ हसतात, आता किती हवं तुला पाणी घे आणि घरी जा आणि पाणी पी. तेव्हा ते खूप हसतात आणि बोलतात तुला आता ह्या तलावामध्ये तुला पाणी कधीही कमी पडणार नाही. आणि खरोखर आज ह्या तलावाचं पाणी आजपर्यंत आटलं नाही. बारावाड्यामध्ये पाण्याचे भरपूर पाणी झालं आणि खरंच हे जालिंदरनाथांचं खरंच अद्भुत चमत्कार आहे. आणि ते विष्णू जाऊन शंभू महादेवांनाही अभिषेक करून घरी जातो. तेव्हा तो गाववाल्यांना सगळ्यांना सांगतो की आज आपल्याला पाण्याची कसलीच कमी नाही, एक साधूबा आले होते, त्यांनी आपल्याला पाणी दिलं.